दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेचे उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या भेटीसाठी भाजपचे संकटमोचन गिरीश महाजन दाखल झालेत. गिरीश महाजन हे नाशिकमधील स्वामी शांतिगिरी महाराजांच्या आश्रमात दाखल झालेत. गिरीश महाजन व स्वामी शांतिगिरी महाराज यांच्यात बंद दाराआड चर्चा सुरू असल्याने राजकीय वर्तुळात सर्वत्र उधाण आलंय. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारी अर्ज भरला असून त्यांनी nashik लोकसभा निवडणुकीतून माघार घ्यावी याकरिता गिरीश महाजन यांनी त्यांची भेट घेतली असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. स्वामी शांतिगिरी महाराज यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज भरल्याने याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो. यामुळे गिरीश महाजन यांनी nashik लोकसभेचे उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज यांची भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केलाय. Bureau report, Daksh news, Nashik.